मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे अंगापुर मैदानात. आज पाहूया कोणकोणती बैल आले आणि कोणकोणते पैरे आहेत. काय नाव आहे ह्याचं?
सर्जा.
सरजा. हे कुठल्या गावचा?
भूषणगड.
आणि तो पलीकडचा?
तो बटर भूषणगड.
बटर आणि सरजा. आज कसं आहे नियोजन पायऱ्याचं?
दोन्ही साहित्य.
हीच गाडी पळवणार आहे.
हम्म.
सरजा किती जाते?
सर्जा दुसरा आहे, ती आदत आहे.
होय. हे कुठल्या गावचं बैल आहे? सातारा. काय नाव त्याचं?
हरण्या.
हरण्या. आज हरण्या कुणासंग पळणार आहे?
गोजेवाडी कुठला तर गावाचा आहे.
गोजेगाव.
हा, गोजेगाव.
कुठला बैल, काय नाव माहित आहे?
त्याचं नाही नाव माहिती.
होय. ह्यो कुठल्या खांदी पळतोय आपला?
दोन्ही खांदे.
दोन्ही खांदे आहे?
हो.
बाहेरनं. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव वासराचं?
थायमान.
आणि त्याच्या पलीकडच्याचं?
K-G
K-G F आणि थायमान. कुठल्या गावची?
आरपळ एक्का पळत होते.
होय, आरपैची. आज कसं पायऱ्याचं नियोजन आहे?
पायरा ह्याच्यावर लाडके आहे.
कुठला हो?
ग- जळगावचा.
हां.
आणि त्याच्यावर रायना त्यांचाच खोंड आहे.
दोन्ही बी त्यांच्या दावणीच्या इथे.
हो, नाही.
कुठल्या गावचा बैल ह्यो?
खेड, खेड नांदगिरी.
खेडनाथगिरी. काय नाव आहे याचं?
मंगळ्या.
मंगळ्या. मंगळ्या आज कुणासंग पाहणार आहे?
आज निरातला कोंड आहे, चव्हाण बंधू.
निऱ्यातला. कुणी केलं नियोजन?
वडिलांनी केलं.
होय. नाव माहीत नाही बैलाचं?
कुठल्या त्या का?
हां.
खोंड आहे चाळीस गावचा, त्यांच्याकडे उतरलाय.
होय.
काय नाव आहे नाही माहिती.
कुठल्या गावानं आला भैया?
गवडेवाडी.
हा, काय नाव ह्याचं?
गवडेवाडी. वासुदेव.
कुठली कवडेवाडी?
इथले किनीच्या पुढं.
किनी.
हा.
वासुदेव का?
हा.
वासुदेव आज कोणासंग पाहणार आहे?
आज घरचीच गाडी आहे.
घरचे आहे?
हो.
हे संग कोण?
लक्ष चाळीस चाळीस.
लक्ष चाळीस चाळीस.
हो.
मग चांगलं नियोजन केले.
हो.
घरची गाडी म्हणल्यावर.
हो.
लक्षाचा ह्याचा फेरा टाकलाय का?
नाही, पहिलंच मैदान.
पहिलंच मैदान आहे.
हा.
चालतंय, शुभेच्छा. कुठल्या गावावरून आला?
आरबोडी, तालुका कोरेगाव.
कोरेगाव. आवाज लय कणकणीत आहे.
आवाज असाच आहे पहिल्यापासून.
<laughs> काय नाव बैलाचं?
बैलाचं नाव निशान.
निशाणा.
हम्म.
आज कुणा संग पाहणार आहे?
पायरा म- ना- नाव माहित नाही त्याचं, पण सासपड्याचा खोंड आहे.
सासपड.
हम्म.
नोन्याच्या बसल्या सासपड?
नाही नाही, ही सासपड तारळा बसला.
तारळ्या बसल्या.
हा.
हम्म. कुठल्या खांदी पळतोय आपला?
चारी खांदी.
बाहेर ना आतनं कुठं बी.
कुठनं बी, कुठनं बी.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. काय नाव ह्याचं? हा, सर्किट. कुठल्या गावचा सर्किट? बत्तीस शिराळ्याचा सर्किट आहे.
होय.
आज कुणा संग नियोजन केलंय सर्किटचं?
आज परशन भाऊनी केले नियोजन.
चिंचनेर.
हम्म.
परसू डायव्हर.
होय.
डायव्हर तीच असतील गाडी.
होय.
हा.
होय, ठीक आहे.
किती मैदान वासराच?
वासराज पाच सहा मैदान झाले.
गुलाल झाला का?
झालं.
होय, कुठला?
चोराड्याचा.
चालतंय, शुभेच्छा भाई.
हां.
नमस्कार पहिलवान, काय नाव ह्याचं?
नमस्कार.
पिंट्या. कुठल्या गावचा?
माळशिरस कचरेवाडी.
लांब ना आलाय मग.
हो.
किती वाजता हल्ला घरनं?
पाच वाजता.
पाचला हल्ल्याला?
हा.
लय लवकर हलायला लागतंय.
मग लांब आहे ना.
थंड थंडी आहे का?
थंडी आहे, भरपूर थंडी आहे तिकडे.
आज कुणा संग पाहणार आहे?
आज इथलं भुईंजमधलं वासर आहे.
भुईंजमधला आहे.
हा.
हे कुठल्या खांदी पाहणार?
तो आता बघू कसं लागेल असं गाडी कशी.
गाडी लागल तिचं.
हा.
चालतंय. नमस्कार दादा, काय नाव आहे ह्याचं?
नमस्कार. सरजा.
सरजा. कुठल्या गावचा?
देगाव निघलीच आहे.
देगाव निगडीचा सरजा. आज कुणा संग पाहणार आहे?
आज बख्तवडीकरांचा झेंडा आहे त्याच्यासोबत.
भक्तवडी.
हम्म.
आधी झाले का नियोजन हे?
हो, नियोजन अं, रात्री झाले.
रात्री झाले.
हां.
आपल्या बैलाचं फायनल किती झालं हो?
फायनल आपण हे आत्ता आत्ता घेतला आपण, एक दोन महिने झाले बैल.
दोन महिने झाले घेतलंय.
हां.
कुठल्या खांदी पळतोय?
तर दोन खांदी पळतो बैल.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
ओके.
मित्रांनो, कन्हेरखेडचा माणिक पण दाखल झाला. कुणा संग नियोजन आहे आज? दैवत चटणी केली होय. चालतंय. मैदान आहे का बरं आज? गाड्या आल्या ते का आज म्हणलं? कन्हेरखेडचा माणिक मित्रांनो दाखल झालाय बघा. काय बैलाचं नाव?
रतन नऊ हजार सहा.
रतन नऊ हजार सहा. ह्यो कुठल्या गावचा आहे?
सापचा.
सापचा आहे.
हा.
आज कसं नियोजन लावलंय?
आज हाय जोडीदाराचं वासरू.
जोडीदाराच आहे.
हो, त्यांना दिलं.
ह्यो कुठल्या खांदी पाहणार आहे?
तो दोन्ही खांदे आतून.
आतून.
हो.
वासरू बाहेर न टाकणार?
हो, गाडी आता त्यांनी टाकली पावती मधनं टाकली पावती.
होय, वासरू तयारीच दिसतंय, बाहेरनं पळतंय म्हणजे आदत बच्चा ना.
हो, वासरू तयारी. हो हो. आजच बच्चा.
ह्या बैलाचं वय लय असेल
लय वय, लय काय गाजवलंय ना बिनजोडचं, चांगल्या गाड्या मार.
है का नाही? बैल शिकवायसाठी वासराच नाही. शुभेच्छा तुम्हाला. तो बैल आहे आपला. काय नाव आहे ह्याचं? चित्ता.
शिरगावचा चित्ता.
कुठल्या गावचा?
शिरगाव.
शिरगावचा चित्ता आहे.
हो.
ही काय डागल्याला काय ह्याला?
लागलेलं बैलाला.
पडल्याला?
हो, पडलेला.
होय. आज कुणा संग पायरा आहे?
आज निसरायचा टायगर.
निसराळे.
त्यांचा टायगर बर पायरा आहे.
होय.
हो.
ह्याचं किती दात आहे?
तेव्हा आता सायदाती झाला.
सायदाती झालंय.
हो, सायदाती आहे.
मापाने कमी आहे की मग.
मापानं म्हणजे ते गाडी गाडी गेल्यामुळे दात पडले त्याचं.
होय, चालतंय.
हो.
नमस्कार, काय नाव त्याचं?
टायगर.
टायगर. ह्यो कुठल्या गावचा?
निसराळचा टायगर.
निसराळ्याचा टायगर आहे.
आज कुणा संघ ह्या संघ नियोजन केलंय ना?
चित्ता, चित्त्यावर.
हा.
चित्ता.
वासरा आदत आहे.
आजच आहे.
गटपास झालाय का?
नाही, आज पहिलंच मैदान आहे तिथं.
पहिलं मैदान आहे.
पहिलंच मैदान आहे आज.
आज उद्घाटन आहे वासराचं मग.
उद्घाटनच आज आहे.
आज कळेल कसं पळतंय मैदानात.
फेर काढले दोन आपण घरी फक्त.
हां.
पर आज पहिलंच मैदान चित्ता परत नियोजन झाले पहिलंच मैदानचं.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. कुठल्या गावचा बैल ह्यो? गोजेगाव. काय नाव त्याचं?
सरजा.
गोजेगावचा सरजा. आज कुणा संग नियोजन केलं?
आज अं, सूरज काटे कोडोली.
सूरज काटे कोडोली.
त्यांचं त्यांचं वासरू आहे.
होय, कुणी केलं नियोजन हे?
आणि पोरांनीच केले.
होय.
फेऱ्याला आला इथं वासरू चांगलं पडलं तर म्हणलं मैदान आहे आपण हाणू.
हां. होय, ह्याचं फायनल वगैरे झालंय का?
नाही, गटपास आहे ती.
हां,
फायनलला कुठं सेमीला थोडं टाका टाकीत मार बघतोय, पायऱ्यामुळे माग आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. कुठल्या गावचं वासरू आहे? माळशिरस. काय नाव त्याचं?
बाजीराव.
बाजीराव. आज कुणा संग पायरा आहे?
आज ह्याच्या संग माहिती संग.
हा, कुठला माहिब्या?
इथला कोरेगाव.
कोरेगावचा माहिब्या.
हा.
ही कुठल्या खांदे पळते? उजवीला?
डावीला.
दोन्ही बी खांदे पळते म्हणजे डावी उजवी. हा, फायनल झालाय का वासराचा?
हा. झाला की.
कुठला?
ते आमच्या इकडे
होय,
गुजरवाडी.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार भैया. नमस्कार म्हणलं. आयला लय गुंगल्या ती गडी, लय कुठं बोट दाखवते ती.
त्यांचं चाललंय वेगळंच.
काय चाललंय वेगळं? वासरावर लक्ष द्यायचं राव. आज की तो मैदान आहे?
दुसरं.
दुसरा आहे होय. काय नाव त्याचं?
गरुडा.
गरुडा आहे. कुठल्या गावचा गरुडा?
कुंभारवाडी का.
होय, कुठल्या खांदी पळते वासरू?
डाव्या खांदी.
डावीला आहे. की तो मैदान?
दुसरं.
दुसरा आहे. कुठल्या गावचा?
वाई.
वायचा. काय नाव आहे याचं?
स्वामी.
स्वामी. आज कुणा संग पाहणार आहे?
दिव्य खंडीचा पक्ष.
देवी खिंडीचा पक्षा. तुम्ही केले का नियोजन?
हो.
होय, की तो मैदान आहे वासराचं?
वासराने बिनजोड गेले सात आठ गट काढले दोन तीन वेळा.
हां. हम्म.
आणि आता हाय, बघू आज काय होते.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
कुठलं गाव?
पसरणी.
पसरणी. होय, वाय पसरणी.
वाई पसरणी. हा.
ही बैल आणली?
हा, इथे.
काळ्याचं काय नाव?
माऊली.
आणि ह्याचं पांढऱ्याचं?
ह्याचं बजरंग.
आज कुणासंग नियोजन केलं?
आज त्या खिंडवाडीच्या राजाबरोबर अं, ह्याचं आहे बजरंगचं.
हां.
आणि खिंडवाडीतला दुसरा बैल आहे त्याचं माऊली बरोबर आहे.
होय. मित्रांनो, बकासूर दाखल झालाय बघा. गोदाबाया किती वाजता हल्ल्याला? सकाळी चारला. होय. आज किती दिवसात बाहेर काढलं हो? पाच सहा.
पाच सहा दिवसातून.
हे ना.
हो.
आज कुणासंग काय मामाने केलं असेल नियोजन?
मामाने नियोजन केलंय.
होय. आज दोघं दिसताय मोबाईल शेटान तुम्ही.
ना, आहे ना अजून दोघ जण खाली.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो.